नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण पॉलिटीचे कलम पंच्याहत्तर पाहणार आहोत, जे की खूप आणि खूपच महत्त्वाचे. यावेळेस आयोगाने हजारो वेळेस प्रश्न विचारलेला आहे. खूप महत्त्वाचं कलम आहे आणि त्यामध्ये कारण भरपूर सब कलम आहेत आणि ते सर्व कसे लक्षात ठेवायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने आपले एम पी एस सी बाबा ट्रिक्स याच नावाने टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. चला सुरू करू. आता बघा, कलम पंच्याहत्तर काय आहे की कलम पंच्याहत्तर एकनुसार एक पंजाबी पी एम असेल आणि त्यांच्या सल्ल्याने इतर मंत्री हे राष्ट्रपतीकडून निवडले जातात. म्हणजे बघा, कलम पंच्याहत्तर काय आहे की एक पंतप्रधान आणि त्याचे मंत्रिमंडळ याची तरतूद कलम पंच्याहत्तरमध्ये दिलेली आहे आणि त्यांची निवड कोण करेल? राष्ट्रपती. तर मग मी आता मी पंजाबी पी एमच का म्हणलं, कारण बघा पंजाबी हे बघा सात आणि शेवटी काय पाच, पाच म्हणजे पंजाबी म्हणजे कलम पंच्याहत्तर असं लक्षात ठेवा. कारण काय होतं, चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तरमध्ये कन्फ्यूज होतं बघा. चौऱ्याहत्तरनुसार पी एमची निवड होते का पंच्याहत्तरनुसार पी एमची निवड होते, या दोन्हीमध्ये ह्या दोनच कलमात कन्फ्यूज होतं, दुसऱ्या कलमात होत नाही. बघा, जो व्यवस्थित अभ्यास करतो त्याला असं कन्फ्यूज होतं आणि जो काहीच करत नाही त्याला काहीच कन्फ्यूज होत नाही. ओके, आता तेच कलम कसं लक्षात ठेवायचं, तेच कन्फ्यूज टाळण्यासाठी मी पंजाबी पी एम असं म्हणलं, म्हणजे शेवटी पाच म्हणून पंजाबी पी एम. एका पंजाबी पी एमची निवड राष्ट्रपती करतील आणि त्यांच्या सल्ल्याने इतर मंत्र्यांची. आता बघा, किंवा असंही लक्षात ठेवा, असंही लक्षात ठेवा की राष्ट्रपती काय करतात, पंचांगामध्ये एखादा चांगला मुहूर्त पाहून पी एम आणि इतर मंत्र्यांची निवड करतात. पंचांगच का म्हणलं, कारण पंचांग म्हणजे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि पंचांग म्हणजे पंच्याहत्तर. हे बघा, म्हणजे दोन्ही पंचांग आणि पंच्याहत्तर दोन्ही शब्दाची सुरुवात कशाने होते, प प असं प प ने होते, त्यामुळे तसं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम पंच्याहत्तर एक ए, एक ए यामध्ये काय बघा, पी एम सहित मंत्रिमंडळ मॅक्झिमम किती असेल, पंधरा टक्के असेल लोकसभेच्या. म्हणजे मंत्री बघा लोकसभेमध्ये सद आमदार खासदार किती असतात लोकसभेचे खासदार, पाचशे पाचशे त्रेचाळीस आहेत सध्या, पाचशे त्रेचाळीस. तर याच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त मंत्री नसतील, म्हणजे जवळपास अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी मंत्री असतात मंत्रिमंडळात. सर्व कॅबिनेट ते राज्यमंत्री धरून किती, अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीपर्यंत एवढी मंत्री मंत्र्यांची संख्या असते, त्यापेक्षा जास्त असू शकत नाहीत असं कलम एक पंच्याहत्तर एक ए मध्ये सांगितलेले. तर आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची, शेवटी जे ए आहे ना, एला असं म्हणा मंत्रिमंडळाचा आवाका. बघा आवाका, आवाका म्हणजे काय, मर्यादा, त्यापेक्षा जास्त असू शकत नाही.
तसं लक्षात ठेवा. मंत्रिमंडळाचा आवाका, ए फॉर मंत्रिमंडळाचा आवाका असं लक्षात ठेवा. किती असेल? पंधरा टक्के, ते पण पी एम सहित, पी एमला सोडून नाही. यावरही भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. आणि ही तरतूद एक्क्याण्णव घटनादुरुस्तीने केलेली बघा. आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची? ह्या पंचाहत्तर पंधरा टक्क्यापेक्षा एक्याही मंत्र्याला जास्त घेतले जाणार नाही. एक्याही बघा, एक्क्याण्णव, हे बघा एक्क्याण्णव आणि एक्याही एक्याही मंत्र्याला त्यापेक्षा जास्त घेतले जाणार नाही. बघा, अशाच भन्नाट ट्रिकसाठी जर पॉलिटीची तुम्हाला पूर्ण कलमांची पेड पी डी एफ हवी असेल, ज्यामध्ये मी कलम एकपासून तीनशे अडुसष्टपर्यंत अशाच भन्नाट ट्रिक्स बनवलेल्या आहेत, ती जर पेड पी डी एफ हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीवर तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला तुमच्याकडून सर्व कलम पाठ करून घेतले जातील त्या पी डी एफमध्ये. बघा, आता पंच्याहत्तर एक बी काय बघा, एक बी बी काय, पक्षांतर बंदीमुळे एखादा सदस्य सदस्य म्हणून अपात्र ठरला तर तो मंत्री म्हणून सुद्धा अपात्र ठरेल. बघा, पक्षांतर बंदी म्हणजे बर्ड बंदी म्हणू आपण, बी फॉर बर्ड बंदी म्हणजेच पक्षांतर बंदी असं लक्षात ठेवा. हे पण एक्क्याण्णव घटनादुरुस्तीने ॲड केलेली. त्यानंतर एक त्यानंतर पंच्याहत्तर वरून काय, एक किंवा दोन मंत्री राष्ट्रपतीला जबाबदार असतील असं लक्षात ठेवा. दोन मंत्री राष्ट्रपतीला जबाबदार असतील. त्यानंतर तीन आहे, तीन काय आहे, तीन पक्षांचं मंत्रिमंडळ लोकसभेला जबाबदार असेल. आता तीन पक्षांचं म्हणजे तीन आहे मंत्रिमंडळ लोकसभेला जबाबदार असेल अशी तरतूद आहे. आता मी तीन पक्षाचं म्हणलं कारण तीन म्हणून तीन पक्षाचं असं म्हणलं मी, असं लक्षात ठेवा, तीन पक्षांचं मंत्रिमंडळ. त्यानंतर पंच्याहत्तर चार मंत्र्यांची शपथ. बघा, मंत्र्यांची काय शपथ, बघा देवाची शपथ घ्यावी लागते की नाही, प्रत्येक मंत्र्याला देवाची देवाची शपथ घेतात असं लक्षात ठेवा. देवाचीच का म्हणलं, कारण देवाचा जो डी आहे तो ए बी सी डीनुसार चार नंबरला येतो म्हणून देवाची म्हणलं. त्यानंतर पंच्याहत्तर पाच काय बघा, सलग सहा महिने संसदेत जर गैरहजर असेल एखादा मंत्री तर त्याचं मंत्रिपद रद्द होतं. तर याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची, पाच is equal to पाय असं लक्षात ठेवा. एखाद्या मंत्र्याने सलग सहा महिने संसदेत पायच ठेवला नाही, पाय ठेवला नाही म्हणजे तो संसदेत गैर गैरहजर राहिला. पाच हे बघा, पाच is equal to पाय असं लक्षात ठेवा, पाच पाय. त्यानंतर कलम सहा, शेवटी पंच्याहत्तर सहा, सहा काय, मंत्र्यांचे वेतन भत्ते दर सहा महिन्यांनी त्यांच्या वेतनात वाढ होते, वेतन भत्त्यात वाढ होते असं लक्षात ठेवा. तर अशा प्रकारचे या व्हिडिओमध्ये आपण पॉलिटीचे सर्वात महत्त्वाचे कलम लक्षात कसे ठेवायचे हे पाहिलेलं आहे. अशाच प्रकारे पूर्ण कलम कसे लक्षात ठेवायचे याची जर पेड पी डी एफ हवी असेल तुम्हाला तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्रे चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.